गायज, आम्ही आज परत पुन्हा एकदा मॅगीची पार्टी करायला आलो आहे. आमचे पैसे जास्तच आहेत. आम्ही खेळून बिळून पार्टी करतो. आम्ही मेहनत आपल्या स्वतःची करतो. नजारा ऐकणं चांगलं आहे. मांजर आलेली आहे घराच्या आतमध्ये.
पाहिजे बसवा काय त्याच्यावर.
बघा इसम, जरा काहीतरी दोन शब्द बोला तुम्ही.
अरे पटकन.
लढाई करतायत. इसम, दोन शब्द बोला.
ए मसाले फोड, मसाले फोड.
क्रिस बाय, दोन शब्द.
अरे तुझ्या पिशवीत भर. आम्ही जरा कल गेली तो खेळायला, ते आम्हाला आता 500 रुपये भेटले. त्याच्यातनं आम्ही कल उसळ खाल्ला. आता मॅगीची पार्टी करतोय.
आणि आता
मसाले फोडतोय.
मसाला फोडतोय. नंतर आम्ही मॅगी शिजत टाकणार. आचारी पाहू शकता.
हे बघा, आम्ही आल्याची पेस्ट टाकीन त्याच्यामध्ये. तुम्हाला आल्याची पेस्टची चव दाखवतो कशी येते.
अरे मेला करा मला.
करपलेलं आहे तिकडे काहीतरी. आल्या टाकूया पहिला जरासा. आला पेस्ट टाकतो जरासा, थांबा.
हे बस ये. अरे कशा कधी टाकले नाही. अरे नकोय.
आला पेस्ट गेलेला आहे. वास मस्त येतोय, सुगंध मातीचा. तुम्हाला वास भेटणार नाही. तुम्ही आल्याची पेस्ट टाका कधीतरी. तुम्हाला आम्ही चव दाखवतो कशी पडते. जरासा आला टाकतो अजून एक थोडं,
मम्मी येलो.
एक थेंब आला. पडीच आला.
नकोय. अरे कसे.
अरे भेंच, तो आला पडलेला आहे. एवढा मुश्किलचा आला होता.
हे मॅगी मसाला खया.
ई मॅगी मसाला आणलात की नाही?
खया.
माझ्याकडे नाही.
ए खया.
मॅगी मसाला हरवलेला आहे, तो बघ तिकडे ठेवलेला आहे.
थांबा थांबा.
आणि ह्याला सूद नाही मॅगी मसाला कुठे ठेवतो. आम्ही आता भियालेलो, एवढी पार्टी मोठी केली आणि एवढा सारा मॅगी मसाला विचारतो. हे बघा मॅगी मसाला. आज मॅगी मसाला एवढा सुंदर आहे. आम्ही मॅगी मसाल्याची एक ॲड पण टाकणार आहे. तुम्हाला ॲड दाखवू.
खावा आणि
दोन मॅगी मसाला ले लो, मॅगी मसाला ले लो. इस मॅगी मसाला डालेला है अंदर. मैगी मसाले अंदर गया, इसम पूरा हो गया, इसम पूरा हो गया, सब मैगी कर दिया. क्या शायरी है, वाह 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 वाह.
एका मी फोडू पण एवढं आहे.
शिव्या पण देत आहेत मेला करून. आमची कोकणची माणसं, कोकणची माणसं अशीच बोलतात.
काय गो काय गेलो अशीच बोलतात कोकणची माणसं. तुम्हाला आता समजणार नाही, कोकणात येऊन बघा तुम्ही, एवढी सुंदर आहे ना कोकण.
क्रिसच्या घरी यावा, कपडे धु.
क्रिस घरी कपडे धुतो, क्रिसला भेटून यावा. आम्ही आमचा सोलगाव फाटा एवढा गाजलेला आहे. ST पकडून सोलगावाची तिकीट काढा आणि कृष्णाची घरी या.
मेला रस्ता, मेला रस्ता ते ना क्रिसने बनवला.
रस्ता क्रिसनी बनवलाय धुवून धुवून, आणि इसमनी रस्ता बनवून पाणी वतलाय त्याच्यावर. कालच आम्ही ह्या मांजरीला फेकून आलोय.
ती कुर्ली खाल बघ.
एक कुर्ली या.
आता कुर्ली दाखवतो तुम्हाला. आज आम्ही कुर्ली इथे गेलेलो कुर्ल्या पकडायला, एकच भेटले आम्हाला. तिला एक खतरनाक कुर्ली आहे, ही बघा,
पकडायला मजा येईल. अरे बा,
ही बघा,
इकडे घेऊन या.
एवढी कुर्ली खतरनाक आहे ना, काय समजतच नाही. कुर्ली एवढी खतरनाक आहे. आता आमच्या गावी पाऊस पडतोय, नजारा लय खतरनाक झालेला आहे.
इकडे ये, इकडे ये. तन्मय.
आता मला बोलवत आहे तिकडे,
अरे इकडे ये.
आता मी जरा जातो तिकडे. हे सगळा कचरा करून ठेवलेला आहे इसम गावेळकरांनी. हा आमचा किचन आहे, इथे आम्ही छोटासा हॉल बनवणार. आणि हा पाणीचा टोप हा बघा, आम्ही खतरनाक घर बांधलेला आहे. एवढा पाऊस मोठा पडतोय की ठेमठेम गळ. आमची चपला ती बघा, कोंबडी, कोंबडी पण जास्त आहे. मांजरीचा आवाज पण येत असेल तुम्हाला.
ढगाला लागली कळ,
इसम जरा एक गाणं बोलून दाखवा. इसम गाणं बोलून दाखवा, गाणं बोलून दाखवा इसम. इसम भाई
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब कळ. अरे गा
आमचा शायरी मॅन इसम गावेळकर एकदम खतरनाक करतोय ते पुन्हा पावभाजी मसाला. तुम्हाला गाणं दाखवतो.
ठेव,
आम्हाला खायला नाही देत इसम, असं भडकवतोय. हे बघा आता एवढं सगळं झालेलं आहे. तर इसम टाकणार आहे. इसम जरा टाकून दाखवा तुम्ही.
कळ तरी येऊ दे. त्यांनी बघितलं.
हसतो इसम.
आज हम कर रहे पार्टी भाई भाई, पार्टी पार्टी. सम नाच रेला आहे, नाच रेला आहे.
मला कड नाही कसं आहे ना.
कड नाही येत आहे यायला, थोडं थोडं लागलेलं आहे. हे बघा, इथं इकडनं जरा जरा कड येतोय ह्या बाजूनी. काय करू? टोस्ट बटर खाईन. तुम्ही सांगा, आम्ही पुढचं एपिसोड कशावर बनवू? ते आम्ही बनवू, नक्कीच बनवू, पण आम्हाला शक्य झालं तरच, नाही तर आम्ही नाही बनवणार. समजलं का? कमेंट करून सगळं सांगा, पण सिम्पल टास्क द्या, जास्त हार्ड नको. सांगा हां. हे बघा, आम्ही आज बनवतो हाय माझी पावभाजी मसाला. इसम हसतोय, इसम कड बघतोय. इसम आला आला, कड आला, कड आला. टाका टाका टाका, जाऊन दे जाऊन दे. गेलेला. इसमने एक चमचा टाकलेला आहे, दुसरा चमचा टाकतो इसम. दुसरा चमचा पण गेलाय. आता पुन्हाच वाटणार आहे. इसमला काय सुचत नाही, काय करू मी आता? काय करतो इसम? तेलात ठाऊक तर टाकलेलं आहे सगळं.
अरे क्रिश.
एकदम पूर्ण अस्ता झालेला आहे अस्ता.
येते.
एवढा खतरनाक आमचं किचन बघा, एवढा खतरनाक मी बनवतो ना की कोई सोचू नहीं सकता. क्या बोली? कोई सोच ही नहीं सकता. क्या बोले? हम सोच ही नहीं सकता. क्या बोले ना? खतरनाक. आता एवढा पुढे आलेला आहे. वापर निघतायत, माझे फोन पूर्ण गरम होतोय. आता जरा स्लो करा, स्लो करा गॅसला.
कसे आहे?
वरपर्यंत आलेला आहे. ब्लर झाला रे, वापेन ब्लर झालेला आहे. साफ करतो. आता चांगलं दिसत असेल तुम्हाला. तर जरा इस्माचा चेहरा नाही दिसणार. आमच्याकडे काय नाही आहे ना, आम्ही गरीब म्हणून. तुम्ही सबस्क्राईब पण नाही करत आम्हाला. आम्ही असंच मग सबस्क्राईब करा, मग आम्ही जरा वाढू. 100 तरी झाले तरी बस झाले तुम्ही. एवढा खतरनाक बनवतोय इसम, वास घेतोय. आम्हाला नवीन फोन पण घ्यायचा आहे. आम्हाला ब्लॉगला एक फोन घ्यायचा आहे. फोन घेतल्यावर आम्ही ब्लॉग त्याच्यातच बनवू. ह्या फोनमध्ये पुन्हा हँग खातो. आम्ही एडिट करू, मग हँग खातो, मग परत आम्ही परत रिटर्न बनवतो.
आयफोन.
मग अशी बनवायला होते व्हिडिओ. आम्ही काय करू? तर इसम बघा काय करतोय. समला तेलात ठाव. सम तुम्ही काय करतायत का? सम मस्तपैकी बनवा. ओपन the इसम, कमेंट में लिख दो.
आलेली आहे बघा.
रसेगारच ठेवूया.
बघा, ब्लर झालेला आहे परत एकदा. रसेगार एकदम मस्त का लंडन, दमादम मस्त का लंडन.
चमच घ्यायचं.
चला आता जरासा हलवूया. टोस्ट बटर खाईन. रंग बघा कसा आलेला आहे, एकदम भडभडीत रसमलाई सारखं दिसणार आहे. आता आम्ही खाणार. आवाज बघा एकदम जब्बर. एवढा खाणार ना आम्ही दबवून दबवून. इसमने आता काय करतो इसम, आता मी ह्या वाटीत खाऊ. आग बघा एकदम भडक आग, काही भडक एकदम आग, खतरनाक एकदम भडक.
अरे मा ठेव वाटेत मी तू.
मी बघा इथे चढलेला इसम. मित्र एक कचरा काढतोय, जरा हसून दाखवा. एकदम खतरनाक. आम्ही एवढा ह्याला चिडवतो तरी हा मेहनती माणूस आहे. आता आम्ही हा कचरा पूर्ण गोळा करू इसमची आजी यायच्या अगोदर, नाही तर इसमची आजी त्याला खाऊन टाकेल. आता येतो इसम घेऊन. आता बघूया आपण काय कसा बनलेला आहे. पहिला किडी लावतो, नाहीतर कोणतरी येईल आणि बोलेल की तुम्ही काय करतायत घरात. जरा लाईट लावावी. Shooting on, okay. पंखा पण लागलेला आहे. आता आम्ही खाणार. एकदम मस्त कलंदर, लाल लाल एकदम झालेले आहे, ढमट एकदम लाल लालम लाल. बघा दाखवा जरा क्रिस वर करून. आहा, लाल लाल एकदम. आता इसम 2 चमचे वाटलेले आहेत. इसम आता एक एक चमचा वाटतोय. आम्ही बस करू तेव्हा बस करेल इसम वाटायचं काम. आहा, इसम हसून दाखवा जरा. इसम इसम जरा हसून दाखवा. हसतो इसम. क्रिस जरा हसून दाखवा. एकदम खतरनाक स्माईल आहे दोघांची.
हवं का अजून?
आता बघा काय करतोय.
ही धर. तुका अजून किती देऊ?
माझ जराशी दे. आता आम्ही जरा घेतो आणि बघा मसाला एकदम ब्लर, एकदम खतरनाक, जबर जबरदस्त एकदम.
सार सार देऊ.
आम्हा जरा दाखवा रे एकदम धमाल केलेली आम्ही. धमाल मस्ती असेच करतो आम्ही. तुम्ही नक्की आमच्यासोबत गोळा हो आणि आपण सगळ्यांनी धमाल करू एवढी. आता इसम एक खाऊन दाखवा घास. खातो इसम.